निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, हार्ट अटॅक म्हणजे हृदयाचा झटका खूप मोठा गंभीर आरोग्याचा विषय आहे, ज्याच्यामुळं खूप मृत्यू दररोज घडतात. हार्ट अटॅक येण्यापूर्वीची कोणती लक्षणं असतात, जी महत्त्वाची लक्षणं आपल्याला समजली तर त्याबद्दल तो व्यक्ती जागरूक होऊ शकतो आणि पटकन चांगलं ठिकाण, चांगला दवाखाना, जिथं अतिदक्षता विभाग आहे, जिथं हृदयाची काळजी घेतली जाऊ शकते, अशा ठिकाणी ती वेळेवर पोहोचू शकेल आणि त्याचा जीव वाचू शकेल. त्यासाठी अगोदर सगळ्यात महत्त्वाचं आहे की माहीत असलं पाहिजे आपल्याला की कोणती चिन्ह आहेत आणि कधी ओळखलं पाहिजे की हा हार्ट अटॅक आहे, हृदयाचा झटका आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं चिन्ह जे असतं ते छातीत दुखणं. बऱ्याच आजारामध्ये दुसऱ्या पण छातीत दुखतं, परंतु हार्ट अटॅकच्या वेळेला जे छातीत दुखत असतं ते हळूहळू दुखायला सुरू होण्यापेक्षा एकदम दुखत असतं आणि हा खूप पेन सिव्हिअर बनतो. बऱ्याच वेळा खूप तीव्र वेदना असतात आणि काय होतं की छातीवर जसं काही खूप मोठं वजन ठेवलेलं आहे असा दबाव छातीवर येतो. काहीतरी खूप मोठं किंवा खूप दोरीनं अशी आवळून छाती बांधलेली आहे अशी त्या व्यक्तीला एक फिलिंग यायला लागते. खूप मोठा प्रेशर, दबाव आल्यासारखं वाटतो. आणि हे दुखणं किंवा या ज्या वेदना असतात या वेदना जनरली खांद्याकडं, हाताच्या म्हणजे डाव्या हाताच्या खांद्याकडं त्या जनरली सरकतात. बऱ्याच वेळेला हातामध्ये पण सरकतात. काही वेळेला हृदयाच्या बरोबरीनं पाठीमागच्या साईडला पण त्या जातात आणि काही वेळेला घशामध्ये पण दुखायला सुरू होतं. ही सगळी लक्षणं एकाच व्यक्तीमध्ये दिसतील असं नाही, परंतु याच्यापैकी काही ना काही छाती दुखण्यासोबत सुरू झालेलं असतं. मग ते घशात दुखणं असेल, हातात असेल, खांद्याला असेल, पाठीमागं असेल आणि छातीवर आलेला प्रेशर असेल, दबाव, तर हे सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह आहे हार्ट अटॅक येऊ लागलाय हे कळण्याचं. नंबर 2, याचबरोबर काय होतं, त्या व्यक्तीचं डोकं जड पडायला लागतं आणि डोकेदुखी सुरू होते. ही डोकेदुखी त्यानंतर चक्कर पण त्यावेळेस यायला लागते आणि त्या व्यक्तीला खूप खूप थकवा आल्यासारखं वाटतो. आता काही आपल्या त्राण उरले नाही, आपल्या अंगात काही आता जाम उरला नाही असं त्याला वाटायला लागतं. एवढा थकवा यायला लागतो. म्हणजे डोकं दुखणं, त्याच्यासोबत चक्कर येणं आणि त्यानंतर हा थकवा जाणायला लागणं हे पण लगेचच घडायला लागतं. तसंच अंगावर घाम यायला लागतो आणि घाम येऊ लागला, इतका घाम होतो की म्हणजे असं अक्षरशः पाणी अंगावर शिंपडले की काय असा घाम येतो आणि अंग मात्र थंडगार पडतं एकदम, म्हणजे म्हणतात बर्फासारखं थंडगार पडलं होतं.
म्हणजे असं शरीर थंड पडतं आणि घाम पुष्कळ शरीराला येऊन जातो, एकदम दुरून सुद्धा दिसण्यासारखा इतका जास्त घाम शरीराला आलेला असतो. तसंच दुसरं काय होतं की ह्या वेदना, हे घाम, हे दुखणं, हे सगळं डोकेदुखी याच्यासहित त्या व्यक्तीला मळमळ व्हायला लागते आणि मळमळ होऊन काही वेळेला उलट्या सुद्धा होतात. तर हे जर चिन्ह एकानंतर एक, एकानंतर एक किंवा एकाला जोडून एक असे येत असतील आणि हे होत असताना त्या व्यक्तीची बेचैनी खूप वाढते. एवढी बेचैनची व्यक्ती होते की आता काय करावं सुधरत नाही, सांगता पण नीट येत नाही, बोलता पण व्यवस्थित येत नाही, हे सांगता येत नाही. म्हणून या वेळेला पटकन ही लक्षणं दिसू लागली, कारण इथं फक्त वेळच असतो एखाद्या तासाचा, त्याला फर्स्ट गोल्डन आवर असं म्हणतात, एक तास. याच्यामध्ये जर तुम्ही दवाखान्यामध्ये गेलात तर वाचण्याची शक्यता जास्त असते, चांगल्या प्रकारे असते. आणि जर जास्त वेळ लागला इथंच तर बरेच पेशंट हॉस्पिटलला पोहोचण्याआधी ते मृत झालेले असतात, डेथ झालेले असतात. तर असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून या लक्षणांच्यापैकी काही लक्षणं जर जाणवली, पटकन जिथं अतिदक्षता विभाग आहे, जिथं कार्डिओलॉजिस्ट उपलब्ध आहे असे ठिकाण गाठलं पाहिजे आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर गेलं पाहिजे. यासाठी ही जी चिन्ह आहेत या चिन्हाकडे लक्ष दिलं पाहिजे. अशी लक्षणं जर दिसू लागली तर तिथं पटकन दवाखाना गाठला पाहिजे. याला तिथं गेल्याबरोबर ते डॉक्टर पटकन ओळखून लगेच इलाज सुरू करतील आणि आपला जीव, त्या व्यक्तीचा जीव वाचण्याची शक्यता चांगल्या प्रकारे वाढेल. म्हणून ही लक्षणं लक्षात ठेवा की छातीत दुखणं असेल, डोकं दुखणं असेल, त्याच्याबरोबर हे दुखणं खांद्याकडं, पाठीकडं, छातीमध्ये, हातामध्ये, घशाकडं असं जाऊ शकतं. चक्कर येते, थकवा येतो, घाम येतो, अंग थंडगार पडतं, मळमळ होते, उलटी होऊ शकते आणि त्या व्यक्तीची बेचैनी खूप वाढते. तर अशी लक्षणं दिसली तर पटकन दवाखाना गाठला पाहिजे. ही लक्षणं लक्षात ठेवून त्याप्रमाणे त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करावा या उद्देशानं हा व्हिडिओचा खटाटोप केला. हे सगळं नियम, हे सगळं लक्षात ठेवून त्याप्रमाणे काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.